जसे की आपल्याला माहित आहे निवडणुकीचं महापालिकेच्या निवडणुकीचा बिगोल वाजलेला आहे थोड्याच कालावधीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत तर प्रभाग वीस मध्ये आपण या ठिकाणी बरेचसे लोक आपण इथे पाहू शकतो प्रभाग वीस मध्ये तर येथील भाजपचे इच्छुक उमेदवार हमीदभाई सय्यद यांचं मनोगत घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो अब्दुल हमीद अब्दुल करीम सय्यद आहे मी भारतीय जनता पार्टी तर्फे इच्छुक उमेदवार आहे आणि मी पाच ते सात वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचे मी काम करतो आणि मी इथून प्रभाग वीस मधून मी काम करायची माझी इच्छा आहे अजून मी काम करणार आहे असं वैयक्तिक मत आहे तर पार्टीने मला तिकीट द्यावे अजून मला काय नसताना मी भरपूर काम केलो तर प्रभाग वीस हे आपले हमीदभाई सय्यद होते ज्याने की भाजपाकडे इच्छुक म्हणून उमेदवारी मागत आहेत त्यांचं सामाजिक कार्य गेली दहा वर्षापासून इथं या भागामध्ये आहे नैजिंदकी भागामध्ये जसे की रक्तदान शिबिर असो आरोग्य शिबिर असो आरोग्य कार्ड असो हेल्थ कार्ड असो अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी या प्रभागामध्ये काम केलेलं आहे एक रिक्षा ड्रायव्हर ते नगरसेवक पर्यंतचा प्रवास हा थक्क करणारा प्रवास आहे वेळोवेळी ना ते नागरिकाला इथं त्यांनी मदत करतात कुठल्याही कामासाठी रात्री अपराती सिव्हिल हॉस्पिटलचा प्रश्न असतो पोलीस स्टेशनचा प्रश्न असतो एखादा सामाजिक प्रश्न असो रात्री अपराती ते धावून जातात नागरिकांना मदत करतात त्यांच श्रेय त्याचं त्यांना ह्या वेळेस भाजप उमेदवार भाजप उमेदवार देईल का याबाबत आम्ही त्यांना प्रश्न विचारण्यासाठी आलेलो अमित सय्यद आपण प्रभाग वीस मध्ये भाजपकडून उमेदवारी मागत आहात आपलं सामाजिक कार्य जे या क्षेत्रामध्ये आहे ते किती वर्षापासून आपण करत आहात मी दहा वर्षापासून करतो मी अजून मी एक रिक्षा ड्रायव्हर आहे आणि मी कुठलेही काम असू दे रात म्हणत नाही पाठ म्हणत नाही कुठलेही फोन येऊ दे मी जातो इथले नागरिक काय पण पाण्याची समस्या असू दे नळाच्या असू दे लाईटच्या असू दे कुठलेही काम असू दे मी कधी नाही म्हणलेलं नाही माझी इच्छा आहे इथे परभा क्वीस मध्ये मी एक इच्छुक उमेदवार आहे मला मी इथन तिकीट मला मिळावे असं सुभाष बापू देशमुख आणि मनीष भैया यांच्याशी मी अपेक्षा करतो भागामध्ये वेळोवेळी नागरिकांची कामे थांबतात हा भाग मुस्लिम बहुल विकास असल्याकारणाने या भागाला महानगरपालिकेने वंचित ठेवले की काय असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे मूलभूत सुविधाचा इथं अभाव आहे जसं की पाण्याच्या गटर वेग वेग समस्या गटरच्या समस्या लाईटच्या समस्या वेगवेगळ्या समस्या ह्या भागातून आहेत समस्याचा फार मोठा डोंगर आहे पण ह्या डोंगराला सर करण्यासाठी एक हिथला युवक जे आहे हमीदभाई सय्यद तो पुढे आलेला आहे तर भाजपाने त्याला उमेदवारी दिल्यानंतर त्यांचं सामाजिक योगदान जे आहे इथं नागरिकांनी बघितलेलं आहे फार जवळून बघितलं आहे जसं की आपण इथं बघू शकता इथं महिला वर्गाची पण इथं उपस्थिती जाणवत आहे आपल्याला आणि ज्येष्ठ नागरिक पण या भागामध्ये उभे आहेत अमित भाई सय्यद भाजपने आपल्याला उमेदवारी दिल्यानंतर सर्वप्रथम काम जे आहे आपल्या ह्या भागामध्ये ते आपण काय करणार मी बघा आता कुठलंही पद मला नसतानी पण जे सुभाष बापूंनी इथे जे काय काम के दिले मला मी त्यांच्यासाठी मी मागितलो असं या वर्डात माझे काम आहे साठी त्यांनी हे केले लाख रुपयाचे त्यांनी काम दिले ते काम पूर्ण झालेलं आहे आणि अमन ते अमन हटेल रोड त्यांनी मंजूर केले आणि मदीना चौक ते मराबा हाल पर्यंत ते पण रोड केले रफिक मौलाना आजाद चौक पर्यंत त्यांनी हे पण केले विशेष काम महिलांची उपस्थिती बऱ्याच प्रमाणात महिलांसाठी विशेष योजना विशेष काम आपण निवडून आल्यानंतर काय करणार मी महिलांसाठी घर बसले जे काय पण उद्योग आमचे भारतीय जनता पार्टी पक्षाने जे मला काम जे दिलेले आहे मी त्यांच्यासाठी भरपूर मी त्यांच्यासाठी मी काम करून देईल असं मला सुभाष बापू देशमुख आणि मनीष भैया प्रभाग वीस मध्ये जसं की आपल्याला माहित आहे की प्रभाग प्रभागवीस मध्ये सर्वात जास्त मतदार लोकसंख्या असलेला सोलापूर शहरामधील एकमेव मतदारसंघ आहे जिथे की शेहेचाळीस हजारच्या आसपास लोकसंख्या आहे आणि मतदार आहेत तेवढे तर ह्या भागातून जेव्हा भाजपाकडून उमेदवारी दिले जाईल तर मातब्बर नेते इथून वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून इथं आपल्या लक्ष आजमावत आहेत तर आपल्याला पक्षाने संधी दिल्यास आपण निवडून निवडून येणार असा आपल्याला विश्वास आहे का मला भारतीय जनता पार्टी त्यांना इथली पब्लिक मला विश्वास आहे जसं की मी तसं काम करतो त्यांना पब्लिकला पण तेवढं माहिती आहे की हमीदभाई सय्यद एवढं कधी पण काय पण काम असू दे त्यांनी नाही म्हणत नाही आणि लोकांना पण इथल्या महिला पण मला माझ्यावर विश्वास आहे आणि मी त्यांच्या विश्वास कधी अपघात करणार नाही ते पूर्ण त्यांचे काम मी करून देईल केंद्रामध्ये नरेंद्र राज्यामध्ये देवेंद्र तर सोलापूरमध्ये आता सध्याला भाजपचं सत्ता येईल असा आपल्याला विश्वास आहे हो होय मला विश्वास आहे कारण काय सरकार वरपर्यंत आमची सरकार आहे केंद्रामध्ये पण सर्व राज्यामध्ये पण आणि महानगरपालिका मध्ये पण आमची सत्ता येईल मला पूर्ण विश्वासानं गॅरंटी आहे म्हणजे आपण निवडणुकीला जर मिळालं तर भाजप पक्ष आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील माझ्या पार्टीशी आमची टीम पूर्ण भारतीय जनता पार्टी जसं आमची तळवळकर मॅडम आहे आणि सुभाष बापू देशमुख मनीष भैया अन डॉक्टर सरताबी सर जाकिर भाई सय्यद आमचे अल्पसंख्या अध्यक्ष आहे आणि आमचे अर्जुन जाधव हे सर्व टीम आमचे माझे पाठीशी आहे आणि मी एक तर काम करतो मी नय जिंदगी भाग हा भरपूर वंचित असलेला भाग आहे या भागामध्ये आजपर्यंत जेवढे पण नगरसेवक झाले रती महारथी झाले फक्त त्यांनी वायदे केले काम तर काय झालं काय नाही झालं एवढंच माहित आहे येणाऱ्या पुढील काळामध्ये आपल्या पक्षाचं धोरण या भागामध्ये काय राहील नाही साहेब काम झालंय ते काही ठिकाणी काम झालेलं आहे आणि काही ठिकाणी काम झालं नाही आणि मला उमेद आहे ज्या ठिकाणी काम नाही झालं त्या ठिकाणी मी समोर थांबून पूर्ण काम करतो मी एवढा मला खात्री आहे तर हे होते आपले हमीदबाई सय्यद यांनी या भागामध्ये भाजपाकडून उमेदवारी मागितलेली आहे त्यांना उमेदवारी मिळो अशी त्यांना मी शुभेच्छा देतो आमच्या पत्रकार टीमच्या वतीने पण काही महिला पण इथे उपस्थित आहेत त्यांची पण प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया नाव मॅडम माझं नाव जुलेखा मोसिन आपण किती वर्षापासून इथं राहतो मी गेल्या दहा वर्षापासून इथं आली आहे मूलभूत सुविधा आपल्याला काय काय नाहीत असं वाटत मला इथं सोयी असं नाही असं वाटतच नाही कारण हमीद भाई शेख यांनी पाण्याची हमीद यांनी पाण्याची समस्या अजून आमची ड्रेनेजची समस्या हे जे काही पण होते महिलांची समस्या ते त्यांनी पूर्ण केलेले आहेत महिलासाठी रोजगार मांडलेला आहे त्यांना सांगितलंय महिलांना जे घर बसल्या आपल्याला काही पण असेल शिवणकाम असेल नाहीतर असं काही पण असं पॅकिंगचं काम असेल असला कुठलाही काम असेल तर आम्ही करायला तयार आहे पण रोजगार महिलांना द्या म्हणजे न जिंदगी भागामध्ये जेवढे पण महिला आहेत महिला वर्ग जेवढे आहेत त्यांना म्हणजे कामासाठी वनवण भटकाव लागत आहे की आपले महिला पण काही महिला वर्ग विडीचा उद्योग करतात विडी काम करतात शिलाई काम करतात तर एखादा मोठा उद्योग जर पक्षाने तर आपल्याला कसं वाटेल त्यावर काय वाटेल आम्हाला खूप बरं वाटेल भाई सय्यदला आपण जर त्यांना तिकीट दिलं पक्षाने तर त्यांना आपण मतदान करणार का आपण सर्व इथं एवढा उपस्थिती आहे हा प्रश्नच नाही आम्ही मतदान करणारच तो आपका किती राही रहेगा हमीद सय्यद कुठे आहे हमीद सय्यद आहे रेखा सालं कमीत कमी या विभागामध्ये आम्ही पस्तीस वर्ष झालं राहतो नगरसेवक नसतानाही खूप सारे काम आमच्या भैयानी हमीदभयांनी केलेले आहे नसताना सुद्धा तेव्हा आता नगरसेवक मिळाला तर ह्याच्यापेक्षा त्यांनी जास्त करतील पण नसताना त्यांनी अर्ध्या रात्री आम्ही जरी आम्हाला आम्हाला कुठला समस्या आली आम्ही भैयाना सांगितलं की त्यांनी त्यांचं काम नसताना सुद्धा त्यांनी आम्हाला येऊन धावून येऊन आमचं आमचं जे बी काही असते निवारण करून जातात जिंदगी भागामध्ये आपण प्रत्येक वेळी आपण पेपरला वाचतो न्यूज चॅनल बघतो की मूलभूत सुविधाचा अभाव अजून सुद्धा आहे पन्नास हजारच्या लोकसंख्या असून सुद्धा महापालिकेकडे लक्ष देत नाही तर त्याच्या अनुषंगाने भाजपाकडून उमेदवारी मिळाल्यानंतर आपण आपली काय भूमिका राहिली जर जर देव करो परमेश्वराच्या आशीर्वादाने जर यांना तिकीट मिळालं मिळेलच मी खात्री देते कारण काही नसताना सुद्धा तो माणूस जेवढा धडपडतो मग केल्यानंतर दर किती धडपडेल नागरिक समस्या भरपूर आहे इथं गोरगरीब जनता खूप सारी आहे घरात बसून महिला असते मग त्यांना गृह उद्योग मिळावं ही आणि करून देतील त्यांनी मला ही खात्री आहे आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा